नमस्कार, मी विकास मिरगळ, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जत मतदारसंघासंदर्भामध्ये विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या संदर्भातली ही सर्वात मोठी बातमी. ही बातमी सुधा घारेंना, सुनील तटकरेंना धक्का देणारी बातमी आहे. बातमी अशी की सुधा घारेंनी याचिका दाखल केली होती, मी पराभूत झालेलो आहे, महेंद्र थोरवेने ज्या पद्धतीने निवडणूक लढवली या संदर्भामध्ये होते, जे डुप्लिकेट उमेदवारासंदर्भात होते, निवडणुकीमध्ये गैरफायदा केला, निवडणूक कशी जिंकली या संदर्भामध्ये याचिकेमध्ये ही दाखल करण्यात आली होती. ही याचिका जी आहे मुंबई उच्च न्यायालयाने अखेर फेटाळलेली आहे. हा धक्का सुधा घारेंना आहे, हा धक्का प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना आहे, कारण मुंबई उच्च न्यायालयाने याचिका फेटाळलेली आहे. त्यांनी म्हटलेले ही या संदर्भामध्ये याचिका फेटाळली असल्यामुळे तटकरे घारेंना हा मोठा धक्का आहे, कारण याच याचिकेवर पुढचं समीकरण ठरणार होतं. अर्थात सुधा घारे या निर्णयाचं पुढे जे आहे सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची तयारी करणार आहेत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सुप्रीम कोर्टाने या संदर्भामध्ये पुन्हा एकदा पिटिशन दाखल केली जाणार आहे घारेंकडून की आमदार महेंद्र थोरवे विरोधामध्ये सुधाकर घारेंनी दाखल केलेली इलेक्शन पिटिशन जे या रेट आहे, याचिका जी आहे मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण बघितलं न्यायमूर्ती जे आहेत मर्गे म्हणून होते, संदीप मार्गे म्हणून होते आणि विशेष म्हणजे वकील म्हणून जे आहेत ॲडव्होकेट संकेत भासे, जे आमदार महेंद्र थोरवेंचे भासे आहेत, मामाच्या मदतीला भाचा आलेला आहे, त्यांनी सुद्धा एक कोर्टामध्ये ही भूमिका जी आहे ती महत्वाची पूर्ण पाडले दिसून येते. श्रीखंड गावंड हे सुद्धा संकेत भासेंसोबत मदतीला होते. त्यामुळे आमदारांचा भाचा जी घारेंनी जी याचिका दाखल केली होती त्याच्या मदतीला संकेत भासे आलेले दिसून येत आहे. त्यामुळे सध्या तरी संकेत भासेंनी जे वकिली जे शिक्षण घेतलेलं आहे त्याचा फायदा शिंदेच्या शिवसेनेला झाला, मामाला झाला. त्यामुळे ही जी याचिका फेटाळली, आता सुधा घारे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात या संदर्भात याचिका दाखल करणार आहेत. त्यामुळे कर्जतचं राजकारण जे आहे आपण पाहू शकता या दोघांभोवती अजून सध्या तर 5 वर्ष या दोघांभोवतीच फिरणार आहे, तिसऱ्याला संधी इथे सध्या तरी मिळताना दिसून येत नाही. त्यामुळे या निवडणुकीमध्ये याचिकेमध्ये अनेक आरोप जे सुधा घारेंनी महेंद्र थोरवेंवर केले होते, या याचिकेकडे संपूर्ण मीडियाचा असेल, कर्जत मतदारसंघाचा असेल, या याचिकेमध्ये सुधा घारेंना पूर्ण विश्वास होता, त्यांच्या कार्यकर्त्यांना विश्वास होता. ही याचिका दाखल केल्यामुळे मला काहीतरी या निर्णयातून स्वागत होईल अशी भूमिका घारेंना व्यक्त होती, मात्र तसं काय होताना दिसून येत नाही. महेंद्र थोरवेंना हा मोठा दिलासा मिळताना दिसून येत आहे. या अनेक निवडणुकी संदर्भामध्ये अनेक याचिका दाखल केलेल्या आहेत विदर्भ मराठवाडामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने. मात्र सध्या तरी सुनील तटकरे आणि सुधा घारेंना हा जोरदार धक्काच बसलेला असं म्हणायला काय हरकत नाही. मात्र याचिका जी आहे ती फेटाळलेली आहेत आणि याच्यामध्ये संकेत भासे हे यांची महत्त्वाची भूमिका का राहिलेली आहे, स्वतः ते वकील आहेत, ते वकिलाचं शिक्षण पूर्ण घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांची भूमिका महत्त्वाची राहिली. त्या दृष्टीने त्या या याचिकेकडे त्यांचं सुद्धा लक्ष लागलं होतं. ते सुद्धा मुंबई उच्च न्यायालयामध्ये फेऱ्या मारत होते, मामाच्या मदतीला संकेत भासे धावलेले आहेत. अखेर न्यायमूर्तीने जे आहे याचिका फेटाळलेली आहे. आता सुद्धा घारे पुढचं पाऊल काय करतात ते जरी याचे अपील पुढे पुढच्या न्यायालयामध्ये करणारे, कोर्टामध्ये, हायकोर्टमध्ये असेल, पुढे याचिका करते संदर्भामध्ये आता पुढे नेमकी भूमिका काय करतायत, पुन्हा एकदा सुद्धा घारेंची भूमिका काय राहणार आहे कर्जत मतदारसंघामध्ये, हा सध्या तटकरेंना, घारेंना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना हा मोठा धक्का बसलेला आहे. आणि पुन्हा एकदा महेंद्र थोरवेंनी निवडणुकीमध्ये जिंकल्याचं, आता कोर्टात मी निवडणूक जिंकलो असं दाखवून सध्या त्यांची भूमिका भविष्यामध्ये असेल. संकेत भासे समर्थकांकडून जो जल्लोष जो आहे सोशल मीडियातून निवडणुकीत जिंकलो अशा प्रकारची भूमिका, आता कोर्टात आम्ही जिंकलो अशा प्रकारचे सोशल मीडियातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर वार करण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे. त्यामुळे संकेत भासेंचं सुद्धा शिंदेच्या शिवसेनेत एक वर्ग आहे, त्या वर्गाने सुद्धा संकेत भासेंचं कौतुक करताना दिसून येत आहे. धन्यवाद.